लोकशाहीत मतदार हा अंतिम मालक असतो. तो आपल्या प्रतिनिधीला निवडून देतो, सत्तेपर्यंत पोहोचवतो आणि पाच वर्षांसाठी जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी सोपवतो. मात्र जर तोच प्रतिनिधी कार्यक्षमतेत कमी पडला, भ्रष्टाचारात अडकला किंवा जनतेशी पूर्णपणे तुटला, तर मतदारांनी पाच वर्षे हातावर हात धरून बसावे का? हा मूलभूत प्रश्न आज अधिक तीव्रतेने पुढे येत आहे. याच पार्श्वभूमीवर राईट टू रिकॉल, म्हणजेच निवडून दिलेल्या खासदार किंवा आमदाराला मुदत संपण्यापूर्वी परत बोलवण्याचा अधिकार, या संकल्पनेवर चर्चा वाढत आहे. सध्या भारतात राष्ट्रपती, उपराष्ट्रपती किंवा न्यायमूर्तींविरुद्ध महाभियोग चालवता येतो. निवडून आलेल्या सरकारविरुद्ध अविश्वास ठरावही मांडता येतो. मात्र एखादा खासदार किंवा आमदार पाच वर्षे निष्क्रिय राहिला, मतदारसंघाकडे दुर्लक्ष केले किंवा गैरप्रकारांमध्ये गुंतला, तरी मतदारांना थेट कारवाईची संधी उपलब्ध नाही. लोकप्रतिनिधी हा जनतेचा सेवक आहे, तर त्याच्या कामगिरीवर जनतेला थेट मत देण्याचा अधिकार असायलाच हवा, अशी भूमिका मांडली जात आहे. जगातील अनेक लोकशाही देशांमध्ये काही स्वरूपात राईट टू रिकॉलची तरतूद आहे. युनायटेड स्टेट्स आणि स्वित्झर्लंडसारख्या देशांमध्ये विशिष्ट स्तरावर मतदारांना निवडून दिलेल्या प्रतिनिधीला हटवण्याची प्रक्रिया उपलब्ध आहे. त्यामुळे प्रतिनिधींवर सातत्याने जनतेसमोर उत्तरदायी राहण्याचा दबाव राहतो. तथापि ही व्यवस्था अंमलात आणताना गैरवापर टाळण्यासाठी ठोस अटी आवश्यक आहेत. पहिली अट म्हणजे ठराविक टक्केवारीचा पाठिंबा. किमान पस्तीस ते चाळीस टक्के नोंदणीकृत मतदारांनी अधिकृत व पडताळणी केलेल्या अर्जाद्वारे रिकॉलची मागणी केली तरच पुढील प्रक्रिया सुरू व्हावी. दुसरी अट म्हणजे कूलिंग पिरियड. निवडणुकीनंतर किमान अठरा महिने पूर्ण झाल्याशिवाय रिकॉलची मागणी करता येऊ नये, जेणेकरून नव्या प्रतिनिधीला काम करण्याची संधी मिळेल. तिसरी अट म्हणजे स्पष्ट कारणे. भ्रष्टाचार, फसवणूक, गंभीर कर्तव्यच्युती यांसारख्या सिद्ध गैरप्रकारांपुरतेच रिकॉल मर्यादित असावे, केवळ राजकीय मतभेदांवर आधारित नसावे. अंतिम निर्णयासाठी रिकॉल मतदानात पन्नास टक्क्यांहून अधिक मतदारांनी हटवण्यास समर्थन देणे आवश्यक असावे. राईट टू रिकॉल ही केवळ शिक्षा देण्याची संकल्पना नाही, तर लोकशाही अधिक जबाबदार बनवण्याचा प्रयत्न आहे. यामुळे राजकीय पक्षांना सक्षम, प्रामाणिक आणि काम करणारे उमेदवार देण्याची सक्ती निर्माण होईल. भ्रष्टाचाराला आळा बसेल आणि मतदारांच्या मताचे खरे मोल वाढेल. मतदारांना निवडून देण्याचा अधिकार आहे, तर निष्क्रिय किंवा अपयशी प्रतिनिधीला हटवण्याचाही अधिकार असावा. ही मागणी लोकशाहीच्या तत्वांशी सुसंगत आहे. जबाबदारी आणि उत्तरदायित्व यांची सांगड घालणारी अशी यंत्रणा उभारणे ही आजच्या काळाची गरज ठरत आहे.